नमस्कार मंडळी, आज आपण रानात आलेलो आहे आणि एक रानभाजी आपल्याला दिसलेली आहे, ती म्हणजे जंगली सुरण किंवा याला लोथ म्हणतात, लोथडी म्हणतात, काही भागामध्ये याला बदडा म्हणतात. तर अशा प्रकारची ही भाजी असते. तर याचे कोवळे कोवळे पानं असतात तेव्हाच ती भाजी आपल्याला घ्यायची असते आणि त्याची भाजी बनवायची असते. तर बघा, अशा प्रकारची भाजी ही थोडी जास्त मोठी झालेली आहे. तर ही घेताना व्यवस्थित बघून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर आपण चिरून घेणार आहोत. तर त्यासाठी काय पाहिजे तर बघा, दोन मोठे कांदे, पाच ते सहा लाल मिरच्या, आठ दहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, फोडणीला तेल. सर्व साहित्य आपण कापून घेणार आहे आणि भाजीसुद्धा कापून घेणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी कोवळी असतानाच घ्यायची आहे आणि ती बनवायची आहे. एक प्रकारची खाज या भाजीला असते, ज्यामुळे आपल्या घशात खवखव होते, जिभेला खवखव होते, खाज येते. त्यासाठी भाजी कोवळी असतानाच घ्यायची आहे. तर भाजी मी मस्त स्वच्छ धुवून काढलेली आहे. त्याचे देठ काळ्या त्या काढून टाकणार आहे आणि फक्त पानं पानं या भाजीसाठी घेणार आहे. तर भाजी आता बारीक चिरून घेणार आहे. बऱ्याच पावसाळी रानभाज्या आहे ज्या नैसर्गिकरित्या उगवतात. जंगलामध्ये, माळरानावरती किंवा शेताच्या बांधाऱ्यावरती ह्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. त्या पूर्णतः नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात. ना त्याच्यावरती कुठलं रासायनिक फवारणी असते, ना कुठलंही खत असते. म्हणून पूर्णतः ह्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतात. आपण तर नेहमी ज्या बाजारामध्ये विकायला भाज्या असतात, जसं की वांगी, फ्लावर, कोबी, तर या भाज्यावरती भरपूर प्रमाणामध्ये कीटकनाशके फवारलेली असतात, परंतु आपण खात असतो. पण ह्या ज्या भाज्या आहेत पावसाळी रानभाज्या, ह्या फक्त आपल्याला पावसाळ्यात मिळतात आणि त्याही नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात, म्हणून आपल्या आरोग्यासाठी ते हितकारक असतात. तर ह्या भाज्या आपण आणायला पाहिजे, बनवायला पाहिजे आणि खायला पाहिजे. तर सर्वप्रथम भाजी कापून झाल्यानंतर कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी आली की भाजी टाकायची आणि तीन ते चार मिनटं या पाण्यामध्ये ही भाजी वाफवून घ्यायची, जेणेकरून यामध्ये जो खवखवणारा भाग आहे म्हणजे घटक आहे तो कमी होईल. त्यानंतर भाजी वाफवताना यामध्ये तुम्ही आमसूल टाका किंवा लिंबाचा रस टाका किंवा चिंच टाका. तर मी यामध्ये आमसूल टाकलेला आहे, परंतु तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्यामुळे आपल्याला दाखवलेला नाही. तर यामध्ये तुम्ही चिंच किंवा आमसूल टाकायचं आणि भाजी मस्त तीन ते चार मिनटं उकळत्या पाण्यामध्ये वाफवून घ्यायची. भाजी थंड करून घ्यायची आणि चाळणीवर गाळून घ्यायची. त्यानंतर परत आता कढई ठेवली आहे, एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. भाजी किती आहे त्याच्या अंदाजाने तेल टाकायचं. तर मी दीड पळी तेल टाकलं आहे. त्यानंतर आता जिरे टाकलेलं आहे, लसूण टाकलेलं आहे.
आणि सुकी मिरची टाकली. तर तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता किंवा सुकी मिरची घेऊ शकता किंवा लाल मिरची पावडरही वापरू शकता. त्यानंतर आता कांदा टाकलेला आहे. कांदा, लसूण, मिरची मस्त दोन ते तीन मिनटं तेलावर फ्राय करून घ्यायची. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर लवकर चेंज होण्यासाठी यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कांदा, लसूण, मिरची लवकर भाजली जाते. तर बघा, कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, कांदा मस्त नरम झालेला आहे, मऊ झालेला आहे. त्यानंतर यामध्ये वाफवलेली भाजी टाकायची. भाजी करताना यामध्ये तुरीची डाळ टाकू शकता, चण्याची डाळ टाकू शकता, मुगाची डाळ टाकू शकता किंवा ओलं खोबरंही किसून टाकू शकता. भाजी खायला खूप अप्रतिम चवीची तयार होते आणि तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या, नाचणीच्या, तांदळाच्या कुठल्याही भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. बस दोन ते तीन मिनटं भाजी या फोडणीवर परतून घ्यायची आणि गरमागरम खायला घ्यायची. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तसेच पावसाळी रानभाज्या, पावसाळी रानभाज्यांची माहिती आणि रेसिपी सर्व आपल्या चॅनलवरती मी नेहमी अपलोड करत असते. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. तर भाजी तयार झालेली आहे आणि ती आता सर्व करून घेत आहे. आतापर्यंत मी आपल्या चॅनलवरती बऱ्याच रानभाज्यांची माहिती, ओळख आणि रेसिपी अपलोड केलेली आहे, तसेच त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म हेही सांगितलेले आहे, तर तुम्ही तेही बघू शकता. तर रेसिपी मस्त तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, कारण ह्या पौष्टिक रानभाज्या आहे आणि फक्त पावसाळ्यात मिळतात, म्हणून आपण ह्या भाज्या खायला पाहिजे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.